कृष्णाकाठच्या मातीने सर्वात मोठे लेखक, शाहीर, कलाकार दिले आहेत, असं प्रतिपादन पानिपतकार विश्वास पाटील यांनी औदुंबर येथे केलं आहे. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे चौऱ्याहत्तरावे सदानंद साहित्य संमेलन संपन्न झाले. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे चौऱ्याहत्तराव्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. ते पुढे म्हणाले की लेखक हा व्रतस्थ असतो. व्रतस्थ आयुष्य जगता आलं पाहिजे. लेखकाने एक पुस्तक लिहून पुरस्कार घेऊन थांबून चालत नाही. ग्रामीण लेखकाने ताकदीने लेखणी चालवावी. आजच्या वाढत्या नागरीकरणाचे विषय हाताळायला हवे. नागरीकरणात पुण्या मुंबईचा माणूस चिरडला जातोय. वाचकांनी साहित्यातून माणूस शोधून पाठपुरावा करावा. नवीन लेखकांनी घसघशीत घवघवीत लिहिले तर वाचक स्वीकारतील, डोक्यावर घेतील. मराठी भाषेत शब्द मऊ मृदू तितकेच कडक पाषाणासारखे कठीण आहेत. आज सीमेवर अनेक जवान शहीद होत आहेत. त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी मराठी माणसं एकवटतात. हीच मराठी वृत्ती जपली पाहिजे, असे पानिपतकार विश्वास पाटील यांनी सांगितले आहे.
एक उसाचा फड, दुसरा कुस्त्याचा फड आणि तिसरा तमाशाचा फड. येथे गेली जवळजवळ चौऱ्याहत्तर वर्ष हा साहित्याचा जो महायज्ञ सुरू आहे त्या महायज्ञाचा एक वारकरी व्हावा या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी हजर आहे. आणि या निमित्तानं मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर, मराठी गडकिल्ले छत्रपती शिवाजीराजे असोत, संभाजीराजे असोत आणि आचार्य अत्रे यांच्यासह वि स खांडेकर, इतर महान तपस्वी रवा दिघेंसारखे साहित्यिक यांना एक मानाचा मुजरा करण्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि माया मराठीवर जास्तीत जास्त प्रेम करावं. आता सिद्ध झालेलं आहे की पूर्वी दहा वर्षापूर्वी असं वाटत होतं की मराठी मृत्यूपंथाला लागली की काय, पण भाषा ही जर वापरात असेल, प्रचारात असेल, विचारात असेल, आचरणात असेल तर ती कुठलीही भाषा मरू शकत नाही.